कुख्यात गुंड शरद मोहोळची हत्या झाली. त्याच्या साथीदारानं त्याचा काटा काढला. त्यानंतर शरद मोहोळची पत्नी स्वाती मोहोळ यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. गुन्हेगारांना कठोर शिक्षा करण्याची मागणी त्यांनी केली. स्वाती मोहोळ या पुणे भाजपच्या पदाधिकारी आहेत. पण या स्वाती मोहोळ यांचा भाजपात प्रवेश नेमका कसा झाला? चंद्रकांत पाटलांनी स्वाती मोहोळ यांना भाजपात कसं आणलं हेच या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी भाग्यश्री राऊत आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. शरद मोहोळ ज्या भागात राहत होता त्याच कोथरूड भागात त्याची हत्या झाली. कानगुडे गँगने ही हत्या केल्याची माहिती पोलिसांनी दिली. मुन्ना पोळेकर मामाच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी शरद मोहोळच्या गँगमध्ये घुसला, त्याचा विश्वासू सहकारी बनला आणि त्याने शरद मोहोळवरच गोळीबार केला. त्यानंतर शरद मोहोळची पत्नी स्वाती मोहोळ यांनी devendra fadnavis पुणे दौऱ्यावर असताना त्यांची भेट घेतली. त्याचा व्हिडिओ देखील समोर आलाय. पण या स्वाती मोहोळ नेमक्या कोण आहेत? तर स्वाती मोहोळ स्वारथ फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत. पण स्वारथ फाउंडेशनच्या स्थापनेची वेळही विशेष आहे. त्याचं झालं असं, शरद मोहोळ किशोर मारणे हत्या प्रकरणात तुरुंगात होता. यावेळी त्याने तुरुंगात दहशतवादी कतील सिद्दीकीचा खून केला होता. त्यानंतर त्याला हिंदुत्ववादी कार्यकर्ता अशी ओळख निर्माण झाली. तो दोन हजार एकवीसला जामिनावर बाहेर आला. त्यानंतर सामाजिक उपक्रमात सक्रिय झाला. याच काळात नऊ एप्रिल दोन हजार एकवीसला शरद मोहोळच्या पत्नी स्वाती मोहोळ यांनी स्वारथ फाउंडेशनची स्थापना केली. त्यानंतर त्यांनी एका कार्यक्रमात chandrakant patil यांचा जाहीर सत्कार केला होता. गुंडांच्या पत्नीच्या हातून सत्कार झाल्यामुळे चंद्रकांत पाटलांवर जोरदार टीकाही झाली होती. यावेळी त्या गुंडांच्या पत्नी आहेत हे माहिती नाही असं म्हणून चंद्रकांत पाटलांनी हात वर केले होते. त्यानंतर दोनच वर्षात म्हणजे तेवीस एप्रिल दोन हजार तेवीसला चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीतच स्वाती मोहोळ यांचा भाजपात प्रवेश झाला. कसबा निवडणुकीत भाजपचा पराभव झाल्यानंतर स्वाती मोहोळ यांचा भाजपात प्रवेश झाला. स्वाती मोहोळ यांच्या प्रवेशामुळे भाजपला फायदा होईल असं chandrakant patil त्यावेळी म्हणाले होते. शरद मोहोळ आणि स्वाती मोहोळ दोघेही हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत. हिंदू जनाक्रोश मोर्चाचं काम देखील ते पाहतात. त्यामुळे हिंदुत्ववादी मतांचा भाजपला फायदा होईल यासाठी स्वाती मोहोळ यांना भाजपात घेतल्याची चर्चा त्यावेळी झाली होती. इतकंच नाही तर गुंडाच्या पत्नीला भाजपात प्रवेश दिल्यानं चंद्रकांत पाटलांवर टीकेची झोडही उठली होती. शरद मोहोळची पुण्यातल्या कोथरूड परिसरात दहशत होती, त्याचा दबदबा होता. chandrakant patil देखील कोथरूडचे आमदार आहेत. या परिसरात फायदा व्हावा यासाठी गुंडाच्या पत्नीला पक्षात प्रवेश दिल्याची टीका भाजपवर त्यावेळी झाली होती. शरद मोहोळ आणि त्याची पत्नी स्वाती भाजपच्या अनेक कार्यक्रमात देखील दिसत होते. शिवाय स्वाती मोहोळ यांना भाजपनं पुणे शहर महिला आघाडीचं सरचिटणीस पद देखील दिलं. पत्नीच्या प्रवेशानंतर शरदलाही प्रत्यक्ष राजकारणात उतरायचं होतं, पण त्याच्या राजकीय एंट्रीचं स्वप्न भंगलं आणि शरद मोहोळच्या हत्येनं एका दहशतीचा अंत झाला. शरद मोहोळच्या हत्येनं पुण्यातला गँगवॉर संपला की पुन्हा सुरू झाला हा प्रश्न मात्र अजूनही कायम आहे. याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.